नमस्कार मित्रांनो, माझी पत्नी पूर्ण आठवडाभर माझ्यावर खूप प्रेम करायची, पण रविवार येताच ती मला अंगाला हात पण लावू द्यायची नाही आणि मला जवळ पण येऊ द्यायची नाही. ती दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपायची. एके दिवशी मला तिच्याशिवाय झोपणं कठीण झालं. मला ते सहन होत नव्हतं. मी पलंगावर एकटाच कूस बदलत लोळत होतो. मला माझ्या बायकोशिवाय अजिबात झोप येत नव्हती. माझी कामवासना जागृत झाली होती. माझी कामेच्छा मला स्वस्थ झोपू देत नव्हती. त्यामुळे मी माझी बायको ज्या रूममध्ये गेली होती त्या रूममध्ये मी तिला घेऊन येण्यासाठी गेलो. माझी पत्नी प्रत्येक रविवारी माझ्यापासून लांब म्हणजे दुसऱ्या रूममध्ये झोपायची. मला प्रश्न पडला की ती रविवारी माझ्यापासून वेगळं का झोपते? पण याबद्दल मी तिला फारसे काही विचारले नाही आणि रविवारी वेगळ्या रूममध्ये झोपायची अनुमती दिली. पण आज मला माझी कामदेवता माझ्या पत्नीपासून दूर झोपण्याची अनुमती देत नव्हती. माझी कामेच्छा मला स्वस्थ झोपू देत नव्हती. मला माझ्या पत्नीपासून दूर झोपणं हा विचारसुद्धा नको वाटत होता. मी उठलो आणि माझ्या पत्नीच्या रूममध्ये गेलो तर ती तिथे नव्हती. मला प्रश्न पडला की माझी बायको निम्म्या रात्री कुठे गेली असेल? आमचं घर खूप मोठं होतं. मी माझ्या पत्नीला शोधू लागलो. ती मला कुठेच दिसली नाही. जेव्हा मी स्टोअररूमच्या जवळून जात होतो तेव्हा मला स्टोअररूममधून ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज आला. मी घाबरून पटकन स्टोअररूमचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच आतमधील दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी विचार पण करू शकत नव्हतो ती माझी पत्नी स्टोअररूममध्ये अशा अवस्थेत दिसेल. आम्ही दोघे भाऊ आणि एक म्हातारी आई असे तिघेजण राहायचो. माझी आई खूप थकलेली होती, त्यामुळे ती नेहमी आजारी असायची. त्यामुळे घरात सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं असायचं. आम्ही दोघे भाऊ पण आम्हाला दोघांनाही ऑफिसचं काम असल्यामुळे आम्हाला घराकडे पुरेसे लक्ष देता येत नव्हते. पण आम्हाला जेवढी करता येईल तेवढी मदत आम्ही आईला करू लागायचो. पण एक गृहिणी जेवढे नीट घर सांभाळू शकते तेवढे नीट आम्हाला सांभाळता येत नव्हते. एका गृहिणीची कमी तर जाणवतच होती. एके दिवशी आईची एक जुनी मैत्रीण घरी आली. त्यांनी आईची अवस्था बघून आईला आम्हा दोघा भावांपैकी एकाच लग्न करण्याचा सल्ला दिला. त्यांनी त्यांच्या भावाच्या मुलीचा म्हणजेच त्याच्या भाचीचा फोटो पण दाखवला. त्यांच्या भावाची मुलगी दिसायला खूप सुंदर होती आणि त्या पण त्यांच्या भाचीसाठी स्थळ शोधत होत्या. आईला पाहता क्षणी त्या फोटोतील मुलगी आवडली. आईची ती मैत्रीण त्या मुलीचे खूप कौतुक करत होती. त्या म्हणू लागल्या की माझी भाची रिया खूप चांगल्या प्रकारे घर सांभाळेल.
ती स्वयंपाक वगैरे खूप उत्तमरित्या करते. ती माझ्या आईला म्हणाली, जर तू तुझ्या एका मुलाचे लग्न रियासोबत केलेस तर ती उत्तम प्रकारे या घराला सांभाळू शकते. आईला पण घराची खूप काळजी असायची, त्यामुळे आईला सुद्धा आता वाटू लागलं होतं की खरंच या घरात आता सुनेची गरज आहे. आई माझ्या मोठ्या भावाला रियाचा फोटो दाखवत म्हणाली की मला आता माझ्या मोठ्या मुलाचे लग्न करावे लागेल. तेव्हा माझ्या मोठ्या भावाने या लग्नाला नकार दिला आणि म्हणाला, मला एका गरीब कुटुंबातील मुलीशी लग्न करायचं आहे, कारण माझा भाऊ मनाने खूप चांगला होता आणि त्याला मुलीच्या आईवडिलांकडून हुंड्याची पण अपेक्षा नव्हती. त्याला त्याचा संसार सौम्य हिमतीवर करायचा होता, त्यामुळे तो सध्या तरी लग्न करायच्या मनस्थितीत नव्हता. आईने जेव्हा रियाचा फोटो दाखवला तेव्हा पाहता क्षणी मला ती आवडली होती. रिया अगदी तशीच जशी मला हवी होती. माझ्या भावाप्रमाणे मी पण ऑफिसमध्ये मोठ्या हुद्द्यावर कामाला होतो, त्यामुळे भावाने नकार देताच आईने त्याच्या जागी माझं लग्न रियाशी लावून द्यायचा विचार केला. रिया उच्च शिक्षित आणि मोठ्या घरातली मुलगी होती. तिच्या वडिलांचा स्वतःचा व्यवसाय होता आणि त्यांची आर्थिक स्थिती आमच्यापेक्षा खूप चांगली होती. जेव्हा माझी आई रियाच्या घरी माझं स्थळ घेऊन गेली तेव्हा तिला वाटलं की रियाचे आईवडील नकार देतील, पण रियाच्या घरच्यांनी माझ्या आईला खूप मान सन्मान दिला आणि माझ्या आईचा खूप छान प्रकारे आदर सत्कार केला आणि लग्नाला होकार पण दिला. आमच्या घरातले हे पहिले शुभ कार्य होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर आम्ही आनंद किंवा सण उत्सव साजरे करणं सोडून दिलं होतं. माझी आई पण आजारपण विसरून लग्नाच्या तयारीला लागली होती. मुलाच्या डोक्यावर अक्षदा पडणार याचा आनंद तिच्या डोळ्यात दिसत होता. बघता बघता माझ्या लग्नाचा दिवस उजाडला आणि आमच्या दोघांचे लग्न अगदी थाटामाटात. मी रियाला पहिल्यांदा जवळून पाहिलं. फोटोपेक्षा प्रत्यक्षात ती खूप सुंदर आणि मनाला उत्तेजित करणारी तिची काया होती. रात्री मी जेव्हा आमच्या रूममध्ये गेलो तेव्हा रिया तिचा सुंदर चेहरा पदराने झाकून पलंगावर माझी वाट पाहत बसली होती. मी राधिकाला एक सुंदर भेटवस्तू दिली आणि तिचा पदर लपलेला मुखडा पाहू लागलो. स्वर्गातील अप्सरा आज माझ्यासमोर अवतरली की काय असा भास मला तिचे मादक सौंदर्य पाहून होत होता. तिचं ते गोरपान, नाजूक, मनाला मोहणारं रूप माझी काम वासना जागृत करत होते. तिचे ते सौंदर्य पाहून मला स्वतःवर नियंत्रण ठेवणे कठीण झालं. मी रियाचे हात माझ्या हातात घेतले आणि माझे होठ तिच्या नाजूक हातावर अलगद टेकवले. ती शांतपणे बसली होती. ती थोडीशी घाबरल्यासारखी वाटत होती. माझ्या स्पर्शाने ती अंग चोरून घेत होती. तिचं ते लाजणं मला अजून उत्तेजित करत होतं. मी तिला माझ्या मिठीत ओढून घेतलं आणि आम्ही दोघे एकमेकांत हरवून गेलो. रियाने तिचं मन आणि शरीर सगळं माझ्या स्वाधीन केलं होतं. लग्नाची ती पहिली रात्र माझ्या आयुष्यातील खूप सुंदर आणि न विसरता येणारी होती. रियाच्या रूपात मला खूप सुंदर आणि चांगली जीवनसाथी मिळाली होती.
ती पण माझी खूप प्रशंसा करू लागली. आम्ही पूर्णपणे एकमेकांना एकमेकांच्या स्वाधीन केलं होतं. दुसऱ्या दिवशी रिया माहेरी गेली. मी तिच्या आठवणीने वेडापिसा झालो होतो. आता मला एक क्षण सुद्धा रियापासून दूर राहणं शक्य नव्हतं. मी वेड्यासारखे ती परत येण्याची वाट पाहत होतो. माझा मोठा भाऊ माझी अशी अवस्था पाहून माझी मस्करी करत होता. तो मला चिडवू लागला. माझ्या भावाच्या अशा बोलण्याने मी मनातच लाजलो. तेव्हा माझा भाऊ मला म्हणाला, चांगला आहे, तू तुझ्या पत्नीची आयुष्यभर अशीच काळजी घे. रात्री परत आली तेव्हा मी रियाच्या पाठीमागे पाठीमागे रूममध्ये आलो आणि दिवसभर तिची एक झलक पाहण्यासाठी किती आसुसलो होतो हे सांगू लागलं. माझं असं बोलणं ऐकून ती गालातल्या गालात हसली आणि तिने मला तिच्या मिठीत सामावून घेतलं. माझ्या आणि रियाच्या लग्नाला 4 दिवसही झाले नव्हते की तिने पूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली होती. खरंच ती घरकामात खूप तरबेज होती. ती एक चांगली गृहिणी सुद्धा होती. माझी आई तर रियाचं काम बघून इतकी खुश झाली की आईने स्वखुशीने घराच्या चाव्या रियाच्या हवाली केल्या. माझा भाऊ तर रियाच्या समोर पण येत नव्हता. तो रियापासून लांबच राहायचा. रियाकडे तो नजर वर करून सुद्धा पाहत नसे. सर्व कामे तो स्वतःच करायचा. रियाकडून तो त्याचं कोणतंच काम करून घेत नव्हता. रिया पण घरातील वातावरणात पूर्णपणे मिसळून गेली होती. आता आई घराच्या काळजीतून निश्चित झाली होती. रिया घरातील कामे खूप चांगल्या प्रकारे करत होती, पण त्याचबरोबर मला सुद्धा रात्री पूर्ण वेळ देत होती. ती रात्री माझ्यावर अशा प्रकारे प्रेम करायची की मी पूर्णपणे रियाचा दिवाना झालो होतो. मी तिच्या प्रेमात आकंठ बुडालो होतो. दिवसागणिक माझं आणि रियाचं नातं घट्ट होत चाललं होतं. आमच्या लग्नाला आता पूर्ण एक आठवडा होत आला होता, पण अचानक एका रात्री रियाने तिचं अंथरूण घेतलं आणि म्हणाली की आज दुसऱ्या रूममध्ये झोपणार आहे. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं की रियाला असं अचानक काय झालं. मी तिला विचारलं, काय झालं रिया, तू माझ्यावर नाराज आहेस का? तेव्हा ती म्हणाली, नाही, असं काहीच नाही. तेव्हा ती म्हणाली, असं काहीच नाही, पण आजपासून प्रत्येक रविवारी मी तुमच्यापासून वेगळ्या रूममध्ये झोपणार आहे. तेव्हा रियाचं असं बोलणे ऐकून मी तिला विचारलं, तुला खरंच माझ्याजवळ झोपण्यासाठी काही अडचण असेल तर सांग, संकोच करू नको. मला रियापासून एक क्षण सुद्धा दूर राहणं कठीण झालं होतं आणि ती तर पूर्ण रात्र माझ्यापासून दूर झोपायचं म्हणत होती. माझा उतरलेला चेहरा पाहून रिया म्हणाली, तुम्ही काळजी करू नका. खरं तर मी नवस केला होता की मला माझ्यावर खूप प्रेम करणारा नवरा भेटावा. जर मला माझ्यावर खूप प्रेम करणारा नवरा मिळाला तर मी प्रत्येक आठवड्याच्या रविवारी मी माझ्या पतीपासून दूर म्हणजे वेगळ्या रूममध्ये झोपेन.
त्यामुळे मी फक्त माझा नवस पूर्ण करत आहे, कारण तुमच्या रूपात मला खूप प्रेम करणारा नवरा मिळाला आहे. मी म्हटलं, जर तुझा असाच नवसच असेल तर मला काहीच अडचण नाही, पण मला तुझ्यापासून एक क्षण पण दूर राहणं माझ्यासाठी शिक्षेपेक्षा कमी नाही. माझं बोलणं ऐकून ती पण म्हणाली, मला सुद्धा तुमच्यापासून एक क्षण पण दूर राहवत नाही, पण माझा नाईलाज आहे. तसंही आपण एकाच घरात राहतो आणि फक्त रविवारचाच तर प्रश्न आहे ना. रिया अंथरूण घेऊन रूमच्या बाहेर गेली. मी एकटाच पलंगावर या खुशीवरून त्या खुशीवर कूस बदलत राहिलो. रियाशिवाय एक क्षण सुद्धा माझा डोळा लागला नाही. मी हा विचार करून गप्प बसलो की एका रात्रीचा तर प्रश्न आहे. ती पूर्ण आठवडा माझ्यावर खूप प्रेम करायची, त्यामुळे एखादी रात्र मला तिच्याविना घालवणे शक्यच होते. सकाळी जेव्हा रिया आमच्या रूममध्ये आली तेव्हा मला तिचा चेहरा जरा उतरलेला दिसला. मी तिला विचारले की तुझा चेहरा का उतरला आहे? तेव्हा ती म्हणाली की मला एकटीला त्या रूममध्ये झोप आली नाही. मी प्रेमाने तिला माझ्या मिठीत सामावून घेतले. मी तिला म्हणालो, जर असं आहे तर मला सोडून नको जाऊ ना. माझं बोलणं ऐकून ती म्हणाली, नाही, हे शक्य नाही. मला कोणत्याही परिस्थितीत माझा हा नवस पूर्ण करावाच लागेल आणि काही काळानंतर मला तुमच्याशिवाय राहायची सवय होऊन जाईल. मी रियाला चिडवण्यासाठी म्हणालो की तू खूप खडूस आहेस, स्वतःला पण त्रास करून घेतेस आणि मला सुद्धा त्रास देतेस. तू दुसरा पण नवस करू शकत होतीस, पण तू तर मला तडपवण्यासाठी असा नवस केला आहेस. रियाने तिरपा कटाक्ष माझ्याकडे टाकला आणि घरातील कामात व्यस्त झाली. मी माझ्या आईपाशी जाऊन बसलो तर ती रियाचं खूप कौतुक करत होती. मला खूप आनंद झाला की माझ्या आईला दुसऱ्या सासूवासारखं रियापासून काही त्रास नाही. रियाने घर खूप छान प्रकारे आवरलं होतं. घरातील सर्वजण खूप खुश होते. रिया आईची पण खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. आता आईच्या तब्येतीत पण खूप चांगल्या प्रकारे सुधारणा होत होती. कोणीतरी खरंच म्हटलं आहे की एक चांगली पत्नी घराला स्वर्ग बनवते आणि खरंच रियाने आमच्या घराला स्वर्ग बनवलं होतं. फक्त दुःख तर या गोष्टीचं होतं की रविवारच्या रात्री मला तडपवण्यासाठी सोडून दुसऱ्या रूममध्ये झोपण्यासाठी जायची आणि हीच गोष्ट मला आवडत नव्हती. मी एकटाच पलंगावर पडून रियाच्या प्रेमाला तरसायचो. मला रियाच्या मिठीत झोपायची सवय झाली होती.
जोपर्यंत मला झोप येत नसेल तोपर्यंत रिया तिची बोटं माझ्या केसात फिरवायची आणि आता तर मला तिच्याशिवाय झोपणे मुश्किल झालं होतं. रियाने मला जणू तिचा गुलामच बनवलं होतं. असंच एक रविवारी रिया दुसऱ्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेली. मला एकट्याला झोप येत नव्हती आणि मी ठरवलं की मी रियाला माझ्यापासून असं वेगळं दुसऱ्या रूममध्ये झोपू देणार नाही आणि हा दुरावा संपवून टाकेल. आणि हाच विचार करून मी रियाच्या रूममध्ये गेलो तर तिथे रिया नव्हती. मी तिला शोधत स्टोर रूमकडे गेलो तर मला स्टोर रूममधून ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज ऐकू आला. मी तात्काळ त्या दिशेने धावलो आणि दरवाजा उघडला तर माझी पत्नी रिया माझ्या मोठ्या भावासोबत स्टोअररूममध्ये मला दिसली. ती जीवाच्या आकांताने ओरडत होती आणि माझा भाऊ तिच्या तोंडावर हात ठेवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. मी आतमध्ये जाताच माझा भाऊ मला म्हणू लागला की तुझी पत्नी इथे तिच्या प्रियकराला भेटायला आली होती आणि जेव्हा मी पाहिलं तेव्हा ती ओरडू लागली. तिचा प्रियकर तर पळून गेला. मी तिला म्हटलं की तुझं सारं सत्य तुझ्या नवऱ्याला सांगेल, तेव्हा ती उलट माझ्यावरच आरोप करायला लागली आणि म्हणाली, मी माझ्या नवऱ्याला सांगेल की मी तिची इज्जत लुटण्याचा प्रयत्न करत होतो. माझ्या भावाचं बोलणं ऐकून तर माझा चेहरा रागाने लाल झाला आणि जोराने जोराने रियाच्या कानाखाली दिली. रिया खूप वेळापासून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण चापट खाताच ती थोडी घाबरली. ती म्हणाली की माझं बोलणं एकदा ऐकून तरी घ्या. पण मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी रियाला पाहिलं होतं की ती कशा अवस्थेत होती. ती म्हणत होती की ती स्टोअररूममध्ये तिच्या प्रियकराला भेटण्यासाठी आली नव्हती, तर माझ्या भावाने तिला इथे बोलावून घेतलं होतं. मी माझ्या सज्जन सुस्वभावी भावाच्या विरोधात असे विषभरे शब्द ऐकून मला रियाचा अजूनही जास्त राग आला. मी रियाला तिच्या केसाला धरून रूममध्ये ओढत घेऊन आलो. मी ज्या स्त्रीला माझी इज्जत समजत होतो आणि तिच्यावर प्रेम करत होतो, तिने माझ्या पाठीत मागून वार केला होता. आज मला कळून चुकलं होतं की ती पूर्ण आठवडा मला खुश करून माझ्यासोबत रात्र घालून ती रविवारी माझ्यापासून वेगळं दुसऱ्या रूममध्ये झोपायला का जायची. मला आता कळलं होतं की तो कोणता नवस नव्हता, ती फक्त तिच्या प्रियकराला चोरून भेटण्यासाठी आखलेली योजना होती. जर आज माझ्या भावाने पाहिलं नसतं तर मला आयुष्यभर या गोष्टीचा सुगावा लागला नसता. मी रियाला म्हटले की तू आत्ताच्या आता तुझे सामान बांध आणि तू तुझ्या आई वडिलांकडे निघून जा. माझ्या घरात आता तुझ्यासाठी जागा नाही. रिया माझ्या पायावर पडून माझं ऐकून तर घ्या म्हणून मला विनंती करू लागली.
खरं तर मला रियाचं काहीच ऐकून घ्यायची इच्छा नव्हती, पण मला तिला एक संधी द्यायची होती, कारण माझं रियावर खूप प्रेम होतं. मी तिला म्हणालो, तुझ्याकडे फक्त एकच संधी आहे आणि तुला जे बोलायचं आहे ते तू बोलू शकतेस. ती म्हणू लागली की ती लग्ना अगोदर एका मुलावर प्रेम करत होती, पण दोघांमध्ये असं कधी काही झालं नाही की मला स्वतःची लाज वाटेल अशी कृती मी कधीच केली नाही. तो मुलगा पण माझ्यावर खूप प्रेम करायचा, पण त्याचे आईवडील आमच्या लग्नाला मान्यता देत नव्हते. माझ्याकडे त्या मुलाने दिलेले काही फोटो होते. तो मुलगा दुबईला जात होता तेव्हा मी विचार केला की त्याचे फोटो त्याला परत करावे. जेव्हा मी माझ्या आईला भेटण्यासाठी घरी गेले तेव्हा त्या मुलाचे सगळं सामान गोळा करून परत देण्यासाठी मी त्याला एका हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलावलं. तो आला आणि मी त्याचं सगळं सामान त्याला परत दिलं आणि भविष्यातील वाटचालीसाठी आम्ही एकमेकांच्या हातात हात घालून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. मला वाटलं की मी आता माझा भूतकाळ पुसून टाकला आहे आणि मी आता आनंदाने तुमच्यासोबत मी माझं पुढचं आयुष्य घालवेल. पण हे सर्व होताना तुमच्या मोठ्या भावाने पाहिले आणि आमचा व्हिडिओ बनवला आणि ते मला ब्लॅकमेल करू लागले की तुला आठवड्यातून एक रात्र माझ्यासोबत घालवावी लागल. मी तुमच्या भावाच्या धमकीने पूर्ण घाबरले होते आणि मला तुमच्यापासून दूर जायचे होते नव्हते, त्यामुळे मला हे पाऊल उचलावे लागले. त्यामुळे प्रत्येक रविवारच्या रात्री मी तुमच्या भावासोबत झोपू लागले, पण हे सर्व मी माझ्या मर्जीने करत नव्हते. त्यामुळे मी तुमच्या भावाच्या अशी वाईट कृत्याने रडत आणि ओरडत होते. रिया माझ्यासमोर दोन्ही हात जोडून उभी होती. ती म्हणत होती की कृपा करून मला या अपराधी जगनातून बाहेर काढा. मी तुमच्याशिवाय जगू शकत नव्हते, म्हणून तुम्हाला हे सगळं सांगण्याची माझी हिंमत होत नव्हती. मी रियाकडे नुसतं पाहत होतो. मी रियाच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू शकत होतो, पण माझा भाऊ तिच्यासोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी तिला रूममध्ये बोलवत होता, हे मी कधीच मान्य करू शकत नव्हतो. माझा भाऊ खूप सज्जन आणि मोकळ्या मनाचा होता. त्याने तर कधीच कोणत्या मुलीकडे नजर वर करून सुद्धा पाहिले नव्हते आणि रियाचं त्याच्यासाठी आलेलं स्थळ त्यानेच तर नाकारलं होतं, तर मग तो रियाला परत त्याच्याजवळ कशाला बोलवेल? वादळात सापडल्यासारखी माझी अवस्था झाली होती. रियाने अश्रू तिच्या खरेपणाची साक्ष देत होते आणि मी माझ्या भावाच्या खरेपणाची साक्ष देत होतो. मला रियासोबत खूप चुकीचे घडू द्यायचं नव्हतं, पण मी माझ्या भावाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत होतो. मी थंड डोक्याने विचार केला आणि योग्य तो निर्णय तुला कळवेल असे रियाला सांगितले आणि मी स्वतः सकाळी रियाला तिच्या घरी सोडून आलो.
गाडीतून उतरताना रिया एकच गोष्ट बोलली की माझ्यावर खूप खूप प्रेम करते आणि तिने जे काही केलं ते मजबुरीत केलं. माझं मन रियाच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला लावत होतं, पण मी माझ्या भावाला पूर्णपणे ओळखत होतो. तो असं कृत्य करूच शकत नव्हता. तिला सोडून आल्यानंतर मी माझ्या भावाच्या रूममध्ये गेलो. तो पूजापाठ करत होता. मी शांतपणे एका कोपऱ्यात जाऊन उभा राहिलो. माझ्या भावाला काय बोलावं हे मला सुचतच नव्हतं. माझ्या भावाने तर मला सांगून टाकले की जेव्हा तो रात्री पाणी पिण्यासाठी बाहेर आला तर त्याला स्टोर रूममधून बोलण्याचा आवाज आला. तो गेला आणि तो स्टोर रूमचा दरवाजा उघडला तर रिया तिच्या प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत होती. माझ्या आईची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी तिला यांच्यातलं काही सांगितलं नव्हतं. मी आईला सांगितलं की रिया काही दिवसांसाठी तिच्या आई वडिलांकडे राहण्यासाठी गेली आहे. दिवस खूप वेगाने जात होते. काय करावं मला काही सुचत नव्हतं. ऑफिसमध्ये पण माझं कोणत्याच गोष्ट कामात लक्ष लागत नव्हतं. माझ्या भावाने मला सांगितलं की तू रियाला घटस्फोट देऊन टाक, कारण रियासारख्या स्त्रिया कधीच कोणाचे घर बसवू शकत नाहीत. मला रियासोबतच नातं तोडायचं नव्हतं. मला रियाला थोडा वेळ द्यायचा होता. रिया मला रोज रोज फोन करायची, पण मी तिचा फोन उचलत नव्हतो. आई तर सारखं सारखं विचारत होती की रिया परत कधी येणार आहे. आईला पण आता रियाची सवय झाली होती. रिया आईची अशा प्रकारे काळजी घ्यायची की आई पण रियावर पोटच्या मुलीप्रमाणे प्रेम करत होती. एक दिवस संध्याकाळी मी ऑफिसमधून घरी येत होतो तेव्हा मला कळले की माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्याच रात्री मी रियाला घटस्फोटाची कागदपत्रे देण्यासाठी तिच्या घरी जाणार होतो, पण भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे हे कळताच मी दवाखान्यात गेलो. भावाची स्थिती खूप नाजूक होती. त्याच्या शरीरातील हाडं तुटली होती. खूप सारी ऑपरेशन केल्यानंतर माझ्या भावाचा जीव वाचला, पण डॉक्टरांनी सांगितले की तो कधीच उठून बसू शकत नाही. त्याचा एक पाय पण तोडून काढावा लागला होता. त्याच्या माकड हाड पूर्णपणे मोडलं होतं. माझ्या भावाची अशी स्थिती पाहून मी रियाला पूर्णपणे विसरून गेलो होतो आणि भावाच्या सेवेत गुंतून गेलो होतो. आई पण भावाच्या अशा अवस्थेमुळे खूप दुःखी झाली होती. तिचं दुखणं पण जोर धरू लागलं होतं. मी दोघांना पण मोठ्या मुश्किलतेने सांभाळत होतो. कोणाची वाईट नजर आमच्या घराला लागली होती कोणास ठाऊक. जेव्हा 15 दिवसानंतर माझा भाऊ पूर्णपणे शुद्धीत आला आणि त्याने मला जे काही सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझा भाऊ रडत म्हणाला की यामध्ये रियाची काही चूक नव्हती. ती खरंच त्या मुलाला शेवटचे भेटण्यासाठी गेली होती, पण मी जाणून बुजून त्यांचा व्हिडिओ काढला आणि तिला ब्लॅकमेल करू लागलो. ती तर निष्पाप आहे. मी जबरदस्ती तिच्यासोबत शरीर संबंध ठेवायचो, त्यामुळे ती ओरडायची आणि असं न करण्यासाठी माझ्याकडे गयावया करायची.
त्यामुळे ती खूप चिंतेत असायची. तिला तुला धोका द्यायचा नव्हता. त्या रात्री पण रिया स्वतःला वाचवण्यासाठी ओरडत होती आणि मला विनंती करत होती की मी तिला सोडून द्यावे. माझा भाऊ रडत होता आणि म्हणत होता की त्या निष्पाप मुलीचं आयुष्य माझ्यामुळे उद्ध्वस्त झालं आहे, त्यामुळे देवाने मला त्याची शिक्षा दिली आहे. माझ्या भावाचं असं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. माझा भाऊ, ज्याला मी खूप सज्जन म्हणत होतो, तो असं काही करेल यावर माझा विश्वासच बसत नव्हता. तो माझ्या पत्नीसोबत संबंध कसे काय प्रस्थापित करू शकत होता? माझा भाऊ पुढे म्हणाला की रिया लग्न करून या घरी आली तेव्हा त्याची नजर तिच्या सौंदर्यावर आणि नाजूक शरीरावरून हटतच नव्हती. रियाच्या सौंदर्याने त्याला घायाळ केले होते, पण तरीही तो त्याची नजर खाली ठेवत होता. जेव्हा त्याला संधी मिळेल तेव्हा त्या संधीचा पुरेपूर फायदा घ्यायचा त्याने ठरवले. तो पूर्णपणे विसरून गेला होता की वरून देव पाहत आहे. संध्याकाळी हॉस्पिटलमधून मी रियाच्या घरी जायला निघालो. मला रियाला माझ्या आयुष्यात परत आणायचं होतं आणि तिची माफी मागायची होती. मी विचार केला की माझ्या भावाच्या या कृत्याबद्दल मी रियाच्या पायावर पडून तिची माफी मागेल, कारण देवाने माझ्या भावाला त्याच्या कृत्याची शिक्षा अगोदरच दिली होती. मला इतका विश्वास होता की रियाचं माझ्यावर इतकं प्रेम नक्कीच आहे की ती मला आणि माझ्या भावाला माफ करेल आणि ती पुन्हा एकदा घरी येईल. हे खरे आहे की देवाच्या काठीला आवाज असतो आणि ती जेव्हा माणसांवर पडते तेव्हा माणूस त्याचा मार सहन सुद्धा करू शकत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, कशी वाटली आमची आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.